सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सिंदखेड राजा येथील राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या चरणी राजवाड्यावर परिवारासह नतमस्तक झाले. तुपकरांनी जिजाऊ सृष्टीवर जाऊन पुस्तकांच्या आणि इतरही स्टॉलला भेटी दिल्या. पुस्तकांची भरपूर खरेदी केली. ठेचा भरीत बेसन भाकरीचा जमिनीवर बसून आस्वाद घेतला. राज्यभरातून आलेल्या हजारो जिजाऊ भक्तांच्या तुपकरांसोबत भेटीगाठी झाल्या आणि मनमोकळा संवादही झाला. शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर आणि रेखाताईशी तुपकर दाम्पत्यांशी भेट घेऊन मनमोकळी चर्चा झाली. रविकांत भाऊंची मुलगी कुमारी यज्ञजा व पत्नी ॲडव्होकेट शर्वरीताई आणि त्यांचे जिवलग सहकारी श्री विनायक सरनाईक, राम अंबोरे, बाळूशेठ शेवाळे, कैलास मेहत्रे, विनायक पाटील, मधुकर शिंगणे, प्रदीप हिवाळे, संतोष शिंगणे, गजूभाऊ चव्हाण, कृष्णा मेहत्रे, विशाल चौधरी, नामदेव खांडेभराड, आकाश पाटील, प्रदीप मेहत्रे, अनिल देवरे, गजानन डिघोळे, सतीश वायाळ, नितीन सानप यांनी संपूर्ण दिवस जिजाऊ माँसाहेबांच्या चरणी अर्पण केला. सत्यपाल महाराजांच्या कीर्तनाचा तुपकर दाम्पत्याने आनंद घेतला. आजच्या जिजाऊ जन्मोत्सवाने उत्सवाने लढण्यासाठी नवी प्रेरणा, उमेद आणि ऊर्जा मिळाली. सृष्टीवरून विचारांचे सोने लुटून आलो, अशी भावना रविकांत भाऊंनी यावेळी बोलताना व्यक्त केली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.